शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
बँकिंग क्षेत्राबरोबर सामाजिक व राजकीय क्षेत्रात नावाजलेले नाव, युवा नेते, शिवप्रताप पतसंस्थेचे कार्यकारी संचालक माननीय श्री विठ्ठलराव साळुंखे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री चंद्रकांत चव्हाण बापू, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, विटा.
डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू दे ते आभाळी थाप, उडू दे जरा थरकाप, कळू दे जगाला रंग तुझ्या मातीचा.
बँकिंग क्षेत्राबरोबर सामाजिक व राजकीय क्षेत्रात नावाजलेले नाव, युवा नेते, शिवप्रताप पतसंस्थेचे कार्यकारी संचालक माननीय श्री विठ्ठलराव साळुंखे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू रंगवून खुर्दाडे. जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्ती.
शुभेच्छुक नितीन पवार, राजेंद्र माळी, शशिकांत शिंदे, प्रकाश मांडवेकर. विशाल दादां नंतर हे दादा आले चर्चेत. अमोल बाबर यांची जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी नियुक्ती. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील रिक्त झालेल्या संचालक पदाचा निवडणूक कार्यक्रम आज रोजी जाहीर करण्यात आला होता. त्याप्रमाणे अमोल बाबर यांनी अर्ज दाखल केला, परंतु त्या जागेसाठी दुसऱ्या कोणाचाही अर्ज न आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमोल बाबर हे आता जिल्हा पातळीवर पोहोचल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जिल्हा बँकेत अर्ज दाखल करताना सुहास बाबर, तानाजीराव पाटील, बाळासाहेब होनराव, मुन्नाभाई तांबोळी, सत्यशील चवणे करगणी, वैभव शिंदे अष्टा, राहुल महाडिक, हेमंत बाबर, किरण पाटील, प्रकाश बागल यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. संचालक पदाच्या निवडीनंतर अमोल बाबर यांनी N V B news मराठीशी बोलताना काय प्रतिक्रिया दिली ते पहा.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भाऊंच्या रिक्त जागेवर निवड झाली.
हं.
ते काय फार आनंद रिक्त जागेवर निधनानंतर भाऊंच्या निवड होणं काय मला आनंद नाही, आनंददायी नाही. पण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जे नाडी आहे आपली जिल्हा बँक, शेतकऱ्यांच्या का दृष्टीनं, त्या दृष्टीनं शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी जे करता येईल ते सर्व भाऊंच्या सारखंच करण्याचा प्रयत्न मी करेन.
बर.
आणि जिल्हा बँक जे मानसिंग भाऊ चेअरमन, सर्व संचालक मंडळ आहे, त्यांच्यासाठी जे सहकार्य लागणार ते सर्व सर्व सहकार्य करेन.